नमस्कार, मी दिलीप.
आणि मी गौरी.
आज आम्ही निघालो आहोत अ, देवगड कॉलेजला. देवगड कॉलेजला बी एम एसचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी आपलं गेस्ट लेक्चर आहे. अ, ज्या पद्धतीने आपण आपला सुगंधा ब्रँड हा तयार केलेला आहे आणि देशभरामध्ये आज आपण अ, त्याचा नेटवर्क प्रस्थापित केलेला आहे एसेन्शियल ऑइल्सचा, तर त्याबद्दलच आपलं त्या बी एम एसचे स्टुडंट्स जे आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शन असणार आहे.
तो आज आठ वाजता आमचं लेक्चर होतं, म्हणून आम्ही सहा वाजताच घरातून निघालोय. मस्त पाऊस, धुकं आणि घाट रस्ता असं छान कॉम्बिनेशन आम्हाला मिळालं आज. पावसाचं वातावरण तर नऊ मे पासून कोकणात पाऊस पडतोय, सो आणि डेली पडतोय. मस्त असं हिरवं दिसतं आजूबाजूला आणि लोकांनी भात शेतीची वगैरे लागवड केलेली आहे. आता हडपीड नावाचं गाव आहे जिथे स्वामी समर्थांचा मठ पण लागतो वाटेत जाताना. सो हा स्वामी समर्थांचा मठ आहे जो आम्हाला वाटेत लागतो. सो आता आम्हाला शिरगाव लागणार आहे आणि शिरगाव गेल्यानंतर मग लिंगडा तिठा लागेल आणि लिंगडा तिठ्यावरून आम्ही देवगडला जाणार आहोत. I think हे शिरगाव आलं ना रे? ओके. लालपरी गेली एक. सो आता शिरगाव आलंय आणि आज शिरगावचा आठवडी बाजार आहे, म्हणून सगळ्यांची तयारी चालली आहे. सगळे आपापले स्टॉल्स आणि भाजी वगैरे सगळं सेटअप करतायत. आता इथून सात किलोमीटरवर आम्हाला लिंगडा तिठा लागणार आहे आणि हा शिरगावला असा मध्ये छोटासा चेकपोस्ट लागतो. आणि सकाळची वेळ असल्यामुळे असं मस्त गाई वगैरे सगळ्या चरायला निघाल्या आहेत, बाहेर पडल्या आहेत.
आणि वासरं पण आहेत त्यांच्याबरोबर. आणि आमची वाट अडवली आहे त्यांनी. आणि एक नर्सरी दिसतेय मला शिरगावची. आणि मध्ये आम्हाला वळिंबडे नावाचं गाव लागलं आणि जिकडे मला ही दोन कौलारू घरं खूप मस्त वाटली. असं मस्त आजूबाजूला नारळाची झाडं आणि मध्ये ही दोन कौलारू घरं. मला रेकॉर्डिंग करावं असं वाटलं. अशी गाडी स्लो करून वगैरे आम्ही रेकॉर्डिंग केलंय मस्त या कौलारू घरांचं. म्हशी चरतायत त्यांच्या आजूबाजूला हिरव्या गवतात. आणि आता आम्ही आलोय लिंगडा तिठ्याला. सो हा जो रस्ता आहे तो जातो कुणकेश्वरला आणि आम्हाला देवगडला जायचंय म्हणून आम्ही राईटने चाललोय. एरवी आम्ही दहिबावला जाताना म्हणजे आमच्या गावी जाताना आम्ही त्या रस्त्याने जातो जिथून कुणकेश्वरचा रस्ता मी तुम्हाला दाखवला. अजून एक घर मला खूप आवडलं म्हणून मी ह्याचं पण शूट करून ठेवलं. आणि आता आपण हळूहळू तळे बाजारला पोचतोय. तळे बाजार आलं. आम्ही खूपच सकाळी होतो त्यामुळे अगदीच कमीच दुकानं चालू झाली आहेत, नाहीतर एरवी हा गजबजलेला असतो रस्ता. सो आम्ही पोचलो फायनली देवगड कॉलेजला असा मस्त प्रवास करून. हे देवगड कॉलेज आहे. सो आम्ही छान असा प्रवास करत देवगड कॉलेजला पोचलो.
तुम्ही ब्रँडेड शेतकरी असाल तर उद्योजक असाल तर या ठिकाणी
मी तुम्हाला आता सांगितलं, expand medicinal plant cultivation beyond traditional crops. आपले जे ट्रेडिशनल क्रॉप्स आहेत, आपण ज्या पद्धतीने आपण आता शेती करत आहोत, आज कोकणातली मुलं सुद्धा, इतर गावामध्ये सुद्धा आहेत, कोकणातली मुलं सुद्धा आहेत, खूप कमी प्रमाणात मुलं भात शेती करतात. आणि भात शेतीला राईसला गव्हर्नमेंटकडनंच रेशनमध्ये मिळत असल्यामुळे, कमी दरात मिळत असल्यामुळे आज तरुण वर्गही त्याच्याकडे वळत नाही आहे. अशी खूप शोकांतिका या गोष्टीची. त्यामुळे खूप जमिनी पड राहतात, पुढची पिढी आज शेतीमध्ये उतरत नाही आहे, कारण शेतीमध्ये त्यांना फ्युचरच दिसत नाही आहे. पण माझा बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की शेतीमध्ये तुम्ही खूप काही करू शकता and you can create a global brand. तर डेव्हलप ग्लोबल मार्केट. आता हे जे एसेन्शियल ऑइल आहे ह्याची डिमांड फक्त डोमेस्टिक नाही आहे, तर ह्याची डिमांड ग्लोबली आहे.
सो जसं दिलीप तुम्हाला म्हणाला, इथे ओव्हरऑल कोकणामध्ये आम्हीच पहिले आहोत जे लेमनग्रास सेटअप केला. So basically as a mentor आम्हाला कोणी नव्हतं. अ, आम्ही आमचा पास्ट एक्सपिरियन्स, I टीमधला एक्सपिरियन्स आणि अ, जी ऑनलाईन आपण अभ्यास करतो तो करूनच हा ब्रँड पूर्ण सेटअप केलेला आहे आपण. सो बेसिकली हे डिझाईन वगैरे करताना बेसिकली हे स्लाईड डिझाईन वगैरे करताना मिनिमलिस्टिक लुक हवा हा एक आमचा मोटो होता, जेणेकरून तुम्ही जेव्हा हे एखाद्या शेल्फमध्ये ठेवाल तेव्हा ते स्टँड आउट करेल. बाकीचे सगळे कलरफुल साबण असतात किंवा अ, जे काही पॅकेजिंग असतं त्याच्यामधून स्टँड आउट करण्यासाठी आम्ही व्हाईट आणि ब्लॅक हे दोन कलर्स वापरले. सो आमचं दोन अडीच तासाचं मस्त सेशन झालं बी एम एसच्या स्टुडंट्स बरोबर आणि आमचं जवळपास साडेबारा एकला सेशन संपलेलं. मग आम्ही मस्तपैकी जेवलो. निखिल लंच होम म्हणून अ, बाजूलाच अ, एक छानसं हॉटेल आहे तिथे. आणि अ, मग आता आम्ही परतीच्या वाटेला निघालोय. आता पाऊस तात्पुरता थांबलाय, छान असं कोवळं ऊन आलेलं आहे आणि आता पुढचा प्रवास करत आम्ही जवळपास दीड तासांनी आमच्या घरी पोहोचू. Thank you note आम्हाला अ, दिली कॉलेजच्या प्रिन्सिपलने आणि अ, खरंच खूप thank you Devgad कॉलेजच्या मॅनेजमेंट आणि स्टाफचं की त्यांनी आम्हाला अशी एक अपॉर्च्युनिटी दिली जिथे आम्ही आमचं काम अ, आत्ताच्या यंग जनरेशन पुढे आम्ही प्रेझेंट करू शकलो. सो असा होता आमचा दिवस आजचा. अ, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमचे काही कमेंट्स असतील, डाऊट्स असतील तर अ, नक्की कळवा आम्हाला. Bye bye.
Bye.